माध्यमिक विद्यालय बाचणी शाळेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय पै कृष्णात लक्ष्मण कळंत्रे दादा यांच्या आठव्या स्मृतिदिनानिमित्त NMS परीक्षा 2024-25 मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, SSC March 2025 माध्यमिक शालांत परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षेतील पात्र विद्यार्थ्यांचा सत्कार, स्पर्धेच्या युगातून यशस्वी वाटचाल करणाऱ्या शासकीय सेवेत निवड झालेल्या व्यक्तींचा सत्कार स्मृतिचिन्ह देऊन करण्यात आला. तसेच वैभवलक्ष्मी ब्लड बँक कोल्हापूर यांच्यामार्फत रक्तदान शिबिर घेण्यात आलं. तसेच शालेय परिसरात वृक्षारोपण प्रमुख पाहुणे, उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते करून स्वर्गीय पै कृष्णात लक्ष्मण कळंत्रे दादा यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वस्ताद रंगराव गोविंद कळंत्रे बापू हे होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय पै कृष्णात लक्ष्मण कळंत्रे दादा यांच्या प्रतिमेचं पूजन सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचं स्वागत सत्कार स्मृतिचिन्ह देऊन करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, पैलवान संभाजी पाटील, सौ सुजाता जाधव, बाबासाहेब देवकर, विद्यार्थिनी मनोगतामध्ये कुमारी प्रिया ईश्वर मरळकर आणि कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते विश्वास पाटील यांनी विद्यार्थ्यांना आपल्या मनोगतातून बहुमोल मार्गदर्शन केलं. यावेळी किशोर शिंदे, मुकुंद वाडकर, युवराज पाटील, विश्वास मगदुम, सौ सुजाता अविनाश जाधव, रणधीर विजयसिंह मोरे, पै संभाजी पाटील, सौ स्वाती कारंडे, श्रीमती शोभाताई कळंत्रे, बाजीराव कळंत्रे, बाबासाहेब देवकर, चंद्रकांत पाटील, कृष्णात चौगले, संग्राम कळंत्रे, संस्थेचे सर्व पदाधिकारी, नातेवाईक, बाचणी गावातील प्रतिष्ठित नागरिक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक BD Salvi सरांनी केलं, तर सूत्रसंचालन व आभार MB Shelar यांनी मानले. मराठी S न्यूजसाठी सडोलीहून रावसाहेब शिंदे.